नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे, म्हणजे आपल्या डेली ऑब्झर्वेशन पार्टमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला काहीतरी महत्त्वाच्या टिप्स द्यायच्या होत्या, म्हणजे काहीतरी गोष्टी सांगायच्या होत्या की जसं की BMC म्हणजेच बृहन्मुंबई कॉर्पोरेशन असं फुल फॉर्म आहे. मी I think चुकतसुद्धा असेल, पण प्रश्न हे आहे की हे लोक काय काम करतात. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की हे लोक काम काय करतात. मी बोललो की तुम्हाला काहीतरी अपडेट्स दिले पाहिजेत. हे जे BMCवाले असतात काय काम करतात पावसात. आता जसं आपण एक रिसेंट व्हिडिओमध्ये आपल्या बघितलं असेल की पाणी वगैरे एक असं 10 ते 15 मिनिटाच्या पावसामध्ये पाणी किती तुंबतं. आता हे बघा, इथे पण आहेत गटर आहेत, नावाला होल पाडलेले आहेत. <laughs> आता ते ब्रिजवर होल्स आहेत ड्रेनेज लाईनसाठी, बट त्याला पाणी तर काहीच जात नाही आहे. आता मध्ये मध्ये तुम्ही बघाल ते बघा, मध्ये मध्ये रोड आहे, मध्येच रोड बोलतात ना एकदम पाणी साठलेलं आहे बघा, पाणी साठलेलं आहे. म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर बनवणारे होते, इंजिनियर वगैरे होते, ते काय झोपा काढून ड्रॉइंग आपला काय बोलतात, फर्स्ट ड्रॉ करतात, राईट. काही पण बनवणे असेल ते, जे आर्किटेक्चर असेल ते सांगा जर कमेंटमध्ये कोणी असेल तर. पहिले ड्रॉ केला जातो, त्यानंतर गोष्टी बनवल्या जातात की असं वगैरे असतो. जसं की आता रिसेंटली तुम्हाला माहीत असेल की कुठेतरी भोपाळला किंवा मध्य प्रदेश साईडला कुठेतरी ब्रिज बांधला, त्याला 90 डिग्री त्याला अँगल दिलेला आहे. आता त्या ब्रिजला 90 डिग्री अँगल दिला आहे, तिथून कसं जाणार सांगा ना. गाडी असे जसे हेवी कंटेनर्स वगैरे असतात, जसं आता पाठी कचऱ्याची गाडी होती किंवा असे ST झाले, त्या गाड्या कसं जाणार त्या 90 डिग्री सर्कलमधनं, सर्कल मीन्स कॉर्नरवरनं, ऑफकोर्स गाडी अडकणार ना. आपल्या मेन टॉपिक म्हणजे हे बघा, आता दिसतो तुम्हाला पाणी किती साठलं आहे. मी इथे लोकेशन सांगायचं म्हटलं तर मी इथे गांधी मार्केटशी इथे थोडं काम होतं त्यासाठी आलेलो. गांधी मार्केटची इकडची परिस्थिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे गांधी मार्केट जिथे खालतीसुद्धा पाणी तुंबतो. दरवर्षीची हीच गोष्ट आहे. मला एवढंच वाटतं, जर BMC बोलतात ना, BMC हे कॉर्पोरेशन आहे, त्याच्याकडे खूप कोट्यावधीने पैसे मुंबईच्या BMCकडे, बरोबर. जसं की आता आमच्या पनवेलचं नवी मुंबई महानगरपालिका असं काहीतरी MMNC असं काहीतरी आहे full form, short form sorry. तर ते पण त्यांच्याकडे पण पैसे, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतो ना, आमच्या इकडचे रोड तरी स्वच्छ असतात किंवा पाणी वगैरे असं तुंबत तर नाही. कधीतरी तुंबलं असेल तर मी नक्की व्हिडिओ बनव, असं नाही की मी तिथे राहतो म्हणून व्हिडिओ नाही बनवणार, ऑफकोर्स बनवेल. तर इकडच्या लोकांचं हेच आहे की काय काम करतात यार, फक्त करप्शन, की आम्ही मे जूनमध्ये येणार, काही ना काहीतरी साफसफाई करणार की हां हां साहेब आम्ही असं असं गोष्टी केल्या, त्यासाठी 30-40 करोडचा टेंडर परत काढणार आणि साफसफाई झाली असं साहेब फक्त सांगणार. रियालिटी काय झिरो, काम तर काही केलेलंच नसतो. आजकाल काय झालं माहिती आहे, सर्वीकडे करप्शन झालं, कोण उत्तर मागायला नाही आहे की काय केलं आहे, काय साफसफाई केली आहे, खरंच पैसे मागितलेले आहेत, त्याचं खरंच किती काही यूज झालेले आहेत, कोणच नाही. जसं की तुम्हाला माहीत असेल, तुम्ही अनिल कपूरचा पिक्चर बघितलाय का, नायक म्हणून, जो एक दिवसासाठी मुख्यमंत्री होतो, I think मुख्यमंत्रीच होतो ना, राईट. जर मी चुकत असेल तर मला नक्की करेक्ट करून सांगा, पंतप्रधान होतो की मुख्यमंत्री होतो. तो एक दिवशीचा मुख्यमंत्री बनतो, त्यात तो सर्व गोष्टी सुधारतो.
तर आपल्या इकडे पण काही लोक असतील ना जे अशा गोष्टी विचार करत असतील की काहीतरी, ओ काय झालं, सॉरी ट्रॅफिक लागली मित्रांनो, नथिंग एल्स. पोलीस पूर्ण प्रयत्न करतात ट्रॅफिक हटवण्याचा. हे बघा, हे असे सिग्नल नाही द्यायचं, काय नाही द्यायचं, डायरेक्ट गाडी घुसवायची. दिसतोय बघा, फवारे बघा, फवारे पाण्याचे. काय गोष्ट आहेत ना, रोड बनवले म्हणून बनवायचे आहेत म्हणून बनवले, अशातली गोष्ट झाली आहे. आता हे बघा, इथे पण पाणी तुंबलेलं असतो, आज तुंबलाय नाही तुंबलाय. हे बघा लावलेत बघा, मशीन लावले, दिसतो तुम्हाला? पाणी जर तुंबलंय बघू शकता तुम्ही, लेफ्ट हँड साईडला बघा मशीन्स लावलेत पाणी ड्रेन करण्यासाठी. प्रश्न आहे की पाणी ड्रेन करण्यासाठी मशीन लावायची का गरज का आली पाहिजे? जर तुम्ही रोड वगैरे स्वच्छ ठेवलं, गटर स्वच्छ ठेवलं, टाइम टू टाइम क्लिअर केले तर ऑफकोर्स तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार ना. अशी मशीन लावायची गरज नाही, फक्त काम करता तुम्ही लोक. आता आमच्याकडनं टॅक्स वेळेवर घेतला जातो, आमच्याकडे आम्हाला ना की रोड परफेक्ट दिला जातो ना आम्हाला जे एम्युनिटीज पाहिजे त्या गोष्टी दिल्या जातो रोडवर. आता जर मी कधी गेलो तुम्हाला दाखवेल, एक परेलच्या साईडला एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवर माहीत आहे 70ची स्पीड, हे बघा पाणी बघा, तिथे 70ची स्पीड लिमिट आहे त्या ब्रिजवर. पण मित्रांनो खरं सांगू ना, त्या हे पॅचेस दिसत आहेत, सेम असे पॅचेस आहेत त्या ब्रिजवर. त्या ब्रिजवर आहेत ना तुम्ही 30च्या वरती स्पीडही नाही चालू शकत. जे परेलला वगैरे राहणारे लोक असतील ना ते लोक या गोष्टीवर ॲग्री करतील की 70ची स्पीड आहे तिथे, बट 30च्या वरती गाडी नाही चालू शकत, अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणची. आणि एवढे रोडवर एक सरळ रोड नाही म्हटलं, काय बोलतो, सरळ एक ब्रिज नाही म्हटलं ना, एवढे पॅचेस मारून ठेवलेत ना की काय तुम्ही न्यालो, तुमची मजेल, तुम्ही 70च्या स्पीडला नेऊन दाखवा, नाही आपटला तर नाव बदला माझं. मी चुकीचं नाही बरं, तुम्ही बोला अरे तन्मय तन्मय क्या पनोतीवाली बात कर रहे यार. पनोतीवालीची गोष्ट नाही, एक सांगतोय मी तुम्हाला की अशा आहेत गोष्टी. BMC मधनं साहेबांचा कॉल आला असणार की लवकरात लवकर आपले कामगार घेऊन सायनच्या ब्रिजवर जा, खूप सारे खड्डे वगैरे पडलेत, फटाफट जा, जे काय रेती बिरी असेल ते टाका डायरेक्ट आणि खड्डे बुजवा काय पण करून. हे बघा दिसतात खड्डे बघा, आलंच बघा, गाडी नेण्यासाठी मुश्किल आहे बघा, दिसतोय काय सांगा ना, काय पावसात साफसफाई करतात रे, काय पावसात साफसफाई काय करतात हे लोक? भडकायचं कारण हेच आहे की काय साफसफाई करतात, जिथे आधीच खड्डे पडलेत तिथे मला सांगा ना काय लॉजिक आहे इथे साफसफाई करण्याचं? हे पाऊस पडायच्या आधी तुम्ही साफसफाई केली पाहिजे ना. आता पाऊस पडला, ब्लॉक झाला म्हणून हा वरतून साहेबांना कॉल आला असेल, फटाफट सायनची इकडे ब्रिजवर जा आणि फटाफट जे काही कचरा वगैरे असेल ते साफ करा.
वरतून साहेबांकडनं आपल्याला ऑर्डर आली असेल. तर म्हणजे कसं ना, लोक जोपर्यंत गोष्टी होत नाही ना तोपर्यंत काय करणार नाही, अशातली गोष्ट आहे. जेव्हा त्या गोष्टीचा प्रॉब्लेम होईल ना, जसं की आता एअरलाईन्समध्ये झालं, ॲक्सिडेंट झाला, त्या टाईपमध्ये जोपर्यंत काही गोष्टीचा इश्यू नाही होत ना तोपर्यंत लोक नाही सुधारणार हो. किंवा गव्हर्नमेंटसुद्धा त्या गोष्टीचा विचार नाही करणार. लोक मरतात ना, मरू दे. हे बघा, हे काय रस्ते आहेत, हे रस्ते आहेत का सांगा ना. गाडी चालवणं मुश्किल, ह्यामुळे आपल्या गाडीना जास्त खर्च येतो.
One week later.
छपरीपणाची एक हद असते यार. काहीतरी माणसाने काही पण करायचं म्हणून काही पण करायचं असं असतो का? एक तर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो की विदाऊट नंबर प्लेट फिरणारे छपरी किती असतात ते. आता एक समोर आहे नमुना बघा, ज्या ताईंसोबत चाललंय ते, त्यांनी गाडीवर बघा काय लिहिलंय, सायनेट बाय गॉड. चला दाखवतो तुम्हाला जवळ ना, सायनेट 10 गॉड. अरे यार गॉड म्हणजे तुम्ही कोण आहात नक्की मला ते सांगा ना. कोणीही यार, असे छपरी लोकांना एक तर पोलीस कधीच पकडत नाही, बरोबर? आणि हे बिंदास बिंदास फिरत असतात. आपण सर्व लीगल पेपर आहेत आपल्याकडे, नंबर प्लेट आहे, सर्व गोष्टी आहेत, तरी आपल्याला काय पोलिसांनी पकडलं, पोलीस आपल्याला थांबवतात. आणि हे छपरी लोक बिंदास फिरतात, काय टेन्शन नाही. बघा ना, तरी पाठी पण नंबर प्लेट अशी आहे, पुढे तर नंबर प्लेटच लावली नाही आहे त्यांनी. मला सांगा ना, जर ह्या व्यक्तीने कुठल्या, हे बघा सायनेट टॅन गॉड, मला सांगा ह्या व्यक्तीने जर कुठे ॲक्सिडेंट केला किंवा देऊ न करो काय चुकीचं काम केलं तर ह्याला शोधणार कसं सांगा ना. म्हणजे हे स्पीड कॅम्प्स वगैरे लावले आहेत ते जरी कसं फाईंड करू शकतात, because chassis number ते एवढं झूम करून तर दिसणार नाही, बरोबर आहे. चला दिसला तर वेगळीच गोष्ट आहे, नाही दिसला तर ह्या व्यक्तीला पकडायचं कसं, राईट ना? किंवा ह्या व्यक्तीचं काही वाईट झालं तर कसं, बघा सिग्नल नाही देत आहे काय, मेन म्हणजे इंडिकेटर्स नाहीत गाडीला. हेच आहे ना हो, आपण बोलतो आपले इंडियामध्ये ॲक्सिडेंट का होतात, बाहेरच्या देशामध्ये का होत नाही. एक तर आपल्याकडे सिविक सेन्स नसतो, कुठे काय गोष्टी वागायच्या तसा नसतो. आणि पोलीस माहिती आहे फक्त काय, जे चांगली लोकं असतात ना, जसे की तुम्ही मी झालात किंवा आपल्यासारखे रायडर्स झाले जे रायडिंग्सला वगैरे जातात, त्या लोकांना थांबून त्रास देणार पोलीसवाले. कारण की आपल्याकडे सर्व असतो ना, मग मुद्दामून ह्या लोकांना त्रास द्यायचं. बट हे असे छपरी लोकं असतात ना, ह्यांना त्रास नाही देणार. आणि सर्वात मोठी हे बघा एक्झाम्पल आहे बघा, इथे पण नंबर प्लेट नाही. प्रश्न माहिती आहे का असतो ह्या लोकांना का भीती नसते, कारण की पोलिसांनी थांबवल्यानंतर आहेत ना, ओ मामा जाऊ द्या ना, 50 रुपये घ्या मामा, 100 रुपये घ्या मामा, असं बोलून सोडतात. आणि त्या टायमाला पोलीससुद्धा त्यांना सोड जा बोलतात.
जागा आहे का आपल्याला इथून ओव्हरटेक करून घेऊ आपण? लेफ्ट साईडनी करायचं नसतो मित्रांनो, I know, but त्या साईडला खूप फास्ट लेंथनी गाड्या जात आहेत म्हणून मी इथूनच केलं. सो तेच सांगतो की ह्या लोकांमध्ये, त्यामुळे ह्या लोकांना सवय लागते की अरे हा ठीक आहे ना यार, 50-100 रुपये दिले हे ठीक आहे, आपण सुटणार आहोत, एवढा कशाला टेन्शन घ्यायचं. मग पाहिजे ते लिहायचं, signed by God, signed by Virat Kohli, signed by father, जे लिहायचं ते अरे आता परत म्यूट करायला लागणार आपल्याला, पण फ्रस्ट्रेशन निघतो. असे लोक असतात ना हे लोक, काम ना धंदा उगाच फालतूपणा फिरत छपरी गाणं करत फिरता चाले.
Sarakabar, Sabarakarai, Sarakap, whatever. Please, sir, I want to reach 1 million.